यामध्ये आता मी ही केलेली पारी ठेवते. मोदकाच्या साच्यात मी आपण केलेली पारी ठेवलेली आहे. त्यामध्ये मी इथे केलेलं सारण भरलेलं आहे आणि खूप सोपं आहे. तुम्ही आता हा साचा आहे तो फक्त असा वर करायचा, एक्स्ट्रा आलेला तुम्ही काढून टाकू शकता. आणि आता हा साचा उघडला की तुमचा छान मोदक तयार. हा असा छान मोदक तुमचा तयार होतो. ह्या साच्यातून हे मोदक बनवलेले आहेत. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे मोदक होतात. आपले पूर्वीचे साचे, पारंपरिक साचे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्यात इंडालियमचे पारंपरिक साचे असायचे, त्याच्यात पारी काढणं, 2 ह्याचा असायचा, 3 ह्याचा असायचा, कधी कधी त्याच्यामध्ये ती पारी बसवणं कठीण जायचं. पण ह्याच्यात अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. जस्ट वर करायचं, खाली करायचं की तुमचा मोदक बाहेर, कुठेही चिकटत नाही. अप्रतिम एकसारखे छान शेपचे मोदक तयार होतात. नक्की ट्राय करा.